मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या चमूने तब्बल 18 दिवसांच्या अंतरिक्ष प्रवासानंतर पृथ्वीवर यशस्वी आगमन केले. अमेरिका, पोलंड, हंगेरी या तीन देशांच्या अंतराळवीरांसह हाती घेण्यात आलेल्या एक्सिओम 4 या मोहिमेत त्यांनी अनेक प्रयोग यशस्वी केले. 1984 साली सोव्हिएत युनियनच्या अंतराळयानातून अंतराळ प्रवास करणारे राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेवर जाणारे शुभांशु शुक्ला हे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरले आहेत. ही अवकाश मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करून परतलेल्या शुभांशु यांच्या आईवडील आणि करोडो भारतीयांच्या आनंदात मी देखील सहभागी आहे. अंतराळात भारताच्या स्पेस स्टेशनची निर्मिती करण्याचे स्वप्न देखील पूर्ण करण्याच्या दिशेने आता ठोस पावले टाकली जातील आणि अंतराळवीर होण्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या प्रत्येक भारतीय विद्यार्थ्याच्या पंखांना नवीन बळ मिळेल यात शंका नाही. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.